सध्याच्या काळामध्ये सर्वच ठिकाणी इलेक्ट्रिक वस्तूचा वापर अतिशय मोठ्या प्रमाणावर होत असल्याने विद्युत कर्मचाऱ्यांसोबत नागरिकांनाही अधिक दक्षता घेण्याची गरज चर्चासत्रामध्ये व्यक्त करण्यात आली. राष्ट्रीय विद्युत सुरक्षा सप्ताहानिमित्त kalyan डोंबिवली महानगरपालिका विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रकाश भागवत यांच्यातर्फे आचार्य अत्रे रंगमंदिरात कॉन्फरन्स हॉलमध्ये या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते, ज्याला ठाणे, भिवंडी, उल्हासनगर महानगरपालिकांचे कार्यकारी अभियंता, विद्युत कर्मचारी, विद्युत कंत्राटदार यांच्या साहाय्याने केडीएमसीचे अधिकारी उपस्थित होते.
आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस राष्ट्रीय विद्युत सुरक्षा सप्ताह हा प- संपूर्ण देशभरामध्ये साजरा करण्यात येतो. kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागामार्फत राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह, विद्युत सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. याकरिता Maharashtra शासनातील विद्युत निरीक्षक यादव साहेब, मानकामे साहेब हे मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. या आजच्या चर्चासत्रामध्ये kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे विद्युत विभागातील कर्मचारी, विद्युत अभियंता, पाणीपुरवठा व ड्रेनेज विभागातील विद्युत अभियंता, ठाणे महापालिकेचे विद्युत अभियंता, भिवंडी महानगरपालिकेचे विद्युत अभियंता, उल्हासनगर महापालिकेचे विद्युत अभियंता व तसेच विद्युत ठेकेदार व त्यांचे प्रतिनिधी यांनी सहभाग घेतला होता. आज या राष्ट्रीय विद्युत सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने जे कर्मचारी विद्युत व्यवस्थेवर काम करत असतात त्यांनी काम करताना सुरक्षेबाबत कुठली काळजी घ्यावी व भविष्यात जे अपघात होणार नाहीत यासाठी कुठल्या गोष्टी आपण आपल्या अवलंबल्या पाहिजे याबाबत Maharashtra शासनाच्या विद्युत निरीक्षक विभागाचे श्री यादव साहेब यांनी व मानकामे साहेब यांनी बहुमूल्य मार्गदर्शन केले. आणि जो आजचा चर्चासत्राचा जो उद्देश होता तो आज सफल झाला. आज येथून जाताना विद्युत कर्मचारी, महापालिकेतील अभियंती अभियंता व इतर अभियंता यांना मोठ्या प्रमाणात माहिती मिळाली. याचा उपयोग त्यांना भविष्यातील कामकाजासाठी होणार आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.